यारी दोस्ती ग्रुपने पुन्हा एकदा निस्वार्थ भावनेतून सामाजिक बांधिलकी जपणारं कार्य केलं आहे. 12 डिसेंबर रोजी यारी दोस्ती ग्रुप म्हणजेच यारी दोस्ती फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष हरेश धारणे यांच्या वाढदिवसाच्या दिवशी सामाजिक बांधिलकी जपत वाढदिवस साजरा केला गेला. अध्यक्ष हरेश धारणे यांनी यंदाही अगदी साधेपणा जपत आपल्या पदाचा लवलेश न बाळगता ज्या पद्धतीने सामाजिक मदत करत वाढदिवस साजरा करण्याचा एक स्तुत्य पायंडा पाडला आहे, त्यांच्या या कृतीमुळे सोशल मीडियावर धारणे यांचे भरभरून कौतुक होत आहे. खरं तर या ग्रुपने सामाजिक कार्याचा विडा याच दिवसापासून उचलला आहे. डहाणू तालुक्यातील वेती कातकरीपाडा येथील सुनील भोये यांचे कुटुंब अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत जीवन जगत आहे. 6 मुले व ते पती पत्नी असे 8 सदस्यांचे हे कुटुंब आर्थिक अडचणींमध्ये अडकले आहे. तसेच सुनील भोये हे आजारी आहेत अशी माहिती गावातील सदस्यांकडून यारी दोस्ती ग्रुपला मिळाली. तर परिस्थितीची जाण ठेवून ग्रुपच्या सदस्यांनी देखील तत्काळ मदतीचा निर्णय घेतला. यारी दोस्ती ग्रुपच्या वतीने 12 डिसेंबर रोजी सुनील भोये यांच्या कुटुंबाला किराणा किट आणि शाळेत जाणाऱ्या मुलांसाठी शैक्षणिक साहित्य प्रदान केले. कुटुंबाच्या गरजांसाठी ग्रुपमधील सर्व सदस्यांनी आर्थिक योगदान देऊन निधी गोळा केला आणि त्यातून ही मदत पुरवली गेली. यारी दोस्ती ग्रुप नेहमीच अशा गरजू कुटुंबांसाठी पुढाकार घेत असून गरजूंना मदत करण्यासाठी तत्पर आहे. सामाजिक कार्य आणि माणुसकीचा संदेश देण्यासाठी ग्रुपने उचललेले हे पाऊल कौतुकास्पद आहे. तर यारी दोस्ती ग्रुपमधील सर्व सदस्यांनी एकत्र येऊन दाखवलेली ही एकजूट आणि सेवावृत्ती खरोखर प्रेरणादायी आहे.